सांगली मीडिया कम्युनिकेशन नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने घटस्थापना महाराष्ट्र राज्य marathi पत्रकार संघटनेचे संघटक संजय भोकरे आणि भाजप नेत्या नीताताई केळकर यांच्या हस्ते दुर्गा मातेची आरती करण्यात आली. यावेळी राज्य संघटक संजय भोकरे म्हणाले, सांगली मीडिया कम्युनिकेशनने विज्ञान युगात संस्कृती जपली आहे, हेच अविरतपणे ठेवावे. यावेळी संचालक धनेश काका शेटे, जनप्रवास कार्यकारी संपादक अमृत चौगुले, व्यवस्थापक राजेश नाथाणी, संजय माळी, संतोष सावर्डेकर, निवेदिका राणी यादव यांच्यासह सांगली मीडिया कम्युनिकेशनचे कर्मचारी उपस्थित होते.
नवरात्र उत्सवाच्या पहिला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आत्ताच्या ह्या विज्ञान युगामध्ये, सुधारणेच्या जगामध्ये संस्कृती जपणं, संस्कारातून संस्कृती आणि संस्कृतीला धरून सुधारणा म्हणजे विज्ञान, हे फार महत्वाचं आहे. आता उठलं की मोबाईल हातात आहे सगळ्यांच्या, आपण बघतोय. परंतु असं असताना सुद्धा हे सी न्यूजच्या वतीनं हा तुमचा दांडिया उत्सवच म्हणतो मी, नवरात्री उत्सवात तुम्ही हा उत्सव साजरा करता की केबल नेटवर्क हे सगळ्यात मुख्य तुम्हाला कौतुक एवढ्यासाठी करतो मी, धनेश शेटे हे आमचे मित्रच आहेत, परंतु आपली संस्कृती जपणं हे खऱ्या अर्थानं तरुण आता पुढच्या भावी पिढीला हे एक प्रकारचं आव्हानच आहे म्हटलं पाहिजे. आणि ते तुम्ही आज ह्या दांडिया महोत्सवातनं, तुमच्या या नवरात्र महोत्सवातनं हे दाखवत आहे आणि ही परंपरा 14 वर्ष तुम्ही चालू ठेवली आहे. तुम्हाला किती शुभेच्छा द्याव्यात, किती शुभेच्छा द्याव्यात तेवढे थोडे आहेत. आणि ह्याचा आदर्श इतरांनी सुद्धा घेतला पाहिजे. हे जे प्रकार घडतात या दांडिया महोत्सवातनं सुद्धा असं काही घडू नये, जेणेकरून सांगली जिल्ह्यात तुम्ही टाकू नये, याच्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्यावं. आता धनेश काका इथं आले, तुमचं आता कौतुक काय काय करू मी खरं सांग. तुम्ही सगळे एवढे उपव्याप, सगळे व्याप, सगळे सांभाळून ही संस्कृती जपताय. आणि धनेश, हेच महत्वाचं आहे जीवनामध्ये, आपल्याला हेच पुढे घेऊन जायचं आहे. पैसा येतो जातो, परंतु ही संस्कृती जपणं, आपला देश, आपला समाज, त्याच्यानंतर आपण कुटुंबासाठी वगैरे बघा, स्वतःसाठी बघा, पण पहिला आपला देश आहे आणि आपण समाजासाठी आहोत. समाजाचं देणं लागतो, समाजाचं ऋण फेडलं पाहिजे आणि त्याच्यासाठी संस्कृती आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी संस्कारही महत्वाचे आहेत. आणि हे तुम्ही जपलेलं आहे धनेश काका, तुम्हाला मनापासून सगळ्यांना, तुमच्या टीमला, तुमच्यामध्ये जे जे काम करतात माझ्या महिला भगिनी आहेत, सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आम्ही नीताताईंच्या हातात माईक देतो.
शारदीय महोत्सव, शारदीय महोत्सवाची मी कायमची इथे यायला मला खूप आवडतं. आणि आज संजयजी भोकरे साहेब आणि स्वतः धनेशजी शेठ हे दरवेळेला शिवाजीराव मला फोन करतात आणि मी हजर होते. आज चौगुले सगळेच cnews परिवारातली इथे सगळी मंडळी उपस्थित आहेत. सगळ्यांना नवरात्रीच्या शारदीय महोत्सवाच्या मी सांगलीकरांना शुभेच्छा देते. आणि गणपतीनंतर आम्ही सगळेजण या नवरात्रीची इतकी आतुरतेने वाट बघतो आणि आता दांडिया हा आता सगळ्यांचा झालेला आहे. आणि सध्या लाडक्या बहिणींच्यामुळे इतकं उत्साहाचं वातावरण आहे की माझ्या चिंतामण नगरच्या भागात 3 ग्रुप दांडियाचे ज्यांनी आता प्रॅक्टिस केली, त्यामुळे संपूर्ण पाऊस आपल्या वरुण राजांनी थोडी आपल्याला जर विश्रांती दिली तर इथे 9 दिवस आपला सगळ्या महिलांचा जल्लोष होईल आणि मा दुर्गाच्या आशीर्वादानं चांगलं आणखीन आपल्या महाराष्ट्र समृद्धीकडे जाईल अशी देवीच्या चरणी प्रार्थना करते आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबते. आमच्या यादव मॅडमचा सगळ्यांना सी न्यूजच्या बातमीदार कम आमची छोटी बहीण आहे, त्यामुळं त्यांनाही कायम त्या इथे असतात आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबते.